पंचक्रोशी तिथं आजूबाजूला अशा पद्धतीचं स्मशानभूमी कुठंच नसेल. आणि स्मशानभूमी करत असताना जी जागा लागणार होती, शासनाचा निधी तर आणलाय पण जागा मिळत नाही लक्षात आल्याच्या नंतर स्वतः आर्थिक जड सहन करून ज्यांनी ती जागा घेण्यासाठी मदत केली असे आपले कर्तव्यदक्ष आमदार रोहितदादा पवारांनी ती जागा घेतली. ती स्मशानभूमी त्या ठिकाणी आता आकाराला आलेली आपल्याला बघायला मिळते. हा सुद्धा उपक्रम आता लंके साहेबांनी सांगितलं की आमदारांना असं करावं असं काही बंधन नाही, पण माझ्या भागाच्या भागाचं मी नेतृत्व करतोय. तिथल्या माझ्या लहान लेकरांना सुद्धा अभ्यासाच्या बाबतीत, शाळेत येण्याच्या बाबतीत काय अडचण असेल तर तिथं ती दूर झाली पाहिजे. या भावनेतनं आज जवळपास दोन हजार सायकलीचं वाटप या ठिकाणी आपण करतोय. ह्याच्या पूर्वी जवळपास दहा हजार सायकलीचं वाटप या ठिकाणी आदरणीय रोहितदादांच्या माध्यमातून स्वखर्चातनं त्याने त्या ठिकाणी केलं. मी मागाशी काही कार्यकर्त्याकडनं ऐकत होतो की दादा एका बाजूला काम करतायत, पण दादांचे वडील, दादांच्या आई सुद्धा या मतदारसंघामध्ये भगिनीसाठी, आमच्या युवक शेतकऱ्यांसाठी काय करणं गरजेचं आहे, कशा पद्धतीनं पुढे जाणं गरजेचं आहे याच्या बाबतीत सुद्धा फार मोठ्या प्रमाणात काम करताय. आणि मला वाटतंय एक लक्षात घ्या, अनेक निवडणुका येतात, निवडणुका जातात, पण कामाचा माणूस बाबांनो कधीही सोडायचा नसतो, नाहीतर पश्चातापाची वेळ आपल्यावर आल्याशिवाय राहत नाही. अनेक लोक आहेत नुसतं पी आर करणारे. तर मला वाटतंय आता कामाच्या माध्यमातून पाच वर्षात त्यांनी दाखवून दिलं. मी रोहिताला खरं आधी आमच्याकडं आमची विरोधकच राष्ट्रवादीत असल्यामुळे मला पवार साहेबांना कधी भेटायची संधी मिळाली नव्हती. मला मला जवळून बघता आलं नाही. तसं बघायला गेलं तर मी खरंच भाग्यवान माणूस आहे की स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांना मला जवळून बघता आलं, त्यांच्या बरोबर काम करता आलं. स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांना मला जवळून बघता आलं, काम करता आलं. आदरणीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम करता आलं. मला वाटतंय पवार साहेबांची भेट जर झाली नसती तर कदाचित माझं राजकारणातलं एक मात्र खंत त्या ठिकाणी राहिली असती. पण आमच्या बाबांना बिचारानं भाजपात प्रवेश केल्यामुळे ती बी खंत माझी पुसून निघाली. मी बघून बघितलं की एका राजकारणी माणसानं कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण कोण असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. आज एवढं वय झालेलं असताना सुद्धा स्वतःच्या वेळेची मॅनेजमेंट, प्रत्येकाला वेळ देणं, प्रत्येकाचं समजून घेणं, जनतेशी डायरेक्ट कनेक्ट ठेवणं, मला वाटतं ह्या पद्धतीचं काम पवार साहेबांनी सुद्धा या महाराष्ट्रामध्ये केलंय, उभ्या महाराष्ट्रानं त्या ठिकाणी पाहिलंय. आज खरं बघायला गेलं तर मला वाटतंय ऊसाच्या आणि सोयाबीनच्या जेवढ्या वराठ्या नसतील तेवढ्या आता पक्षाच्या झाल्या. कुणामुळे झाल्या तुम्हाला माहिती आहे आता काय सांगा.
आहे का नाही? नुसतं शिवसेना म्हणून जमत नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरे मग तापा पडते, अरे ही इकडचं आहे. आम्ही दुःखात होतो म्हणून बघता उतरता होतं तर हे जमी घड्याळ नेलं आणि ते नबी घेऊन गेले. तिथं बी आता पक्षाची परिस्थिती आणि दाखवून दिलं, त्या ठिकाणी दाखवून दिलं, जनतेनं दाखवून दिलं की दडपशाहीनं लोकांना गृहीत धरून केलेलं राजकारण जनता कधीही मान्य करत नाही. त्याचा हिशोब जेव्हा निवडणुकीत मतदान करायची वेळ येते त्यावेळेस लोक त्याचा हिशोब करतात. मला दादांचं कौतुक दुसऱ्या बाबतीत अजून करायचंय. तुम्हाला माहित आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये काय होतंय? पहिल्यांदा ईडीची धाड पडते. हो पडते का? खूप.
तसं आमच्याकडे दोन प्रकारचे सत्कार आहेत. ओमराजे तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे तर तीन प्रकारचे असतात, कारण राजे आहेत ना. तर ओमराजेंचं सुद्धा काम आहे ना, एकदम धडाडीचा मानवला होता. राजे जर आमच्या मतदारसंघात येऊन जातं का, म्हणलं जरा आम्हाला आमचं बघून द्या. ते पण इतके चॅप्टर तिने आमच्यावर ढकललं, म्हणलं यांना घेऊन जा वाटलं असतं. या सगळ्यात सोपा कोण आहे? मी आहे ना. त्रास कोणाला देतो माणूस? हाताखालच्या माणसाला. कान धरा आणि चला. आता हे दोघं पण कसे, मी आपला जीव जीव आहे का नाही? हे आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने ओमराजे कार्यक्रमाला आले, त्यामुळे दादा तुम्ही काळजी करू नका. तुम्ही ह्या मतदारसंघाची जनता तुम्हाला राज्यात सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून दिले, हे तुम्हाला मी खात्री आणि विश्वास विश्वासाने सांगतो. मगाशी काहीतरी नानांनी सांगितलं, पंचसूत्री काहीतरी सांगितली, आता तीच लावून धरायची का? झालं गेलं घेऊन गेलं मिळालं, आपलं तर जुळलं ना खटका. आता लोक मला म्हणतात याने असं केलं तसं केलं, जाऊन दे तिकडे तिच्या यायला गेलो. आता तर गेलो ना आपण खासदार झालो ना. मला काही जण म्हणतात ते पिटिशन दाखल केलं. मी मला एका पत्रकाराने विचारलं आता कसं, मी म्हणतो आता मला पाच वर्ष लोकांनी जनतेची सेवा करण्यासाठी संसदेत पाठवलं आणि त्यांना पाच वर्ष फक्त कोर्ट कचेऱ्या एवढाच उद्योग त्यांना दिलेला आहे, एवढं दिलेलं आहे ना. त्यामुळे लय नाना लय खोलात जाऊ नका. आता ही पंचसूत्री आता दादाच्या निवडणुकीत आपण बरोबर राबू. आता त्याच्यामुळे मी हे समजून घेतला विषय, समजून घेतला. आणि आता इथं जर उलट पलट करताना तर येड्यांनो मुठ्ठान तुम्ही राजकारणाचं तुमचं थोडं छोटं मोठं राजकारण ते पण संपून घेता. उगाच दादाच्या नादी लागून काहीतरी चांगलं पदरात पाडून घ्या.
अरे ज्यांनी कधी त्याचा सामाजिक कामामध्ये सहभाग नाही, कोणी शेजाऱ्याच्या एखाद्या पोराच्या हातात एखाद्याने बिस्किट पुडा सुद्धा नाही दिला, आणि जर असे म्हणले आम्हाला आमदार व्हायचं तर कसं जुळणार आहे? त्याला दानत लागत ती. लय लोक उद्योगपती हे, उद्योजक हे, त्यांचं पेटून दिले तरी इजायचं नाही लवकर दोन चार वर्ष, दानच नाही ना. आहे का? फार शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन सुद्धा त्या शेतकरी माझा सुखी झाला पाहिजे, शेतकरी चांगला आर्थिक सोर्स निर्माण झाले पाहिजे, हा विचार करणारा आपला तुमचा आमचा सर्वांचा नेता आहे. त्यामुळे तुम्ही मनातून काढून टाकू. ही कर्जत जामखेडची जनता तुम्हाला दादा डोक्यावर घेतल्याशिवाय ना डोक्यावर घेऊन डायरेक्ट मुंबईलाच नेऊन सोडणार आहे, आणि ते पण सगळ्यात जास्त मतांनी. फार तुम्ही राज्यात फिरावं आणि आता कमी कमी जास्त पडलं तर मी आहे ना, आता मी आहे ना. कोणाला कोणतं इंजेक्शन लागत, कोणाला टॅबलेट लागते, कोणाला सी व्हिटॅमिनची गोळी लागते, कोणाला डबल पॉवरचं इंजेक्शन लागत. त्याला हे सोपे काम माझ्याकडे सोडा, अवघड काम निधी बिधी हे तुम्ही बघा, आहे का नाही? आणि अवघड काम आहे ना हे, बाकीचं अवघड काम आहे, आपलं कसं सोपं काम आहे. तुम्ही म्हणले ना हे जरा यंत्रणा लाईनीत चालत नाही, हे पण लागत हा ओमराजाला विचारा. राजे फुकट नाही सगळ्यात जास्त देशात जास्त मतांनी निवडून दिले, त्यांच्याकडे सगळं आहे, डबल इंजिन आहे. ते सत्काराचे दोन प्रकार आहे. मी तर बऱ्याच जणांना सांगतो, तुला तुझा सत्कार कोणता कसा करू सांग. एखाद्या अधिकाऱ्याला मी सांगत असतो, साहेब तुमचा सत्कार करायचा आहे, कसा करू सांगा बरं. तसं आमच्याकडे दोन प्रकारचे सत्कार आहेत. ओमराजे तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे तर तीन प्रकारचे असतात, कारण राजे आहेत ना. अरे ओमराजेंचं सुद्धा काम आहे ना, एकदम धडाडीचा माल लावला होता. राजे जर आमच्या मतदारसंघात येऊन जातं का, म्हणलं जरा आम्हाला आमचं बघून द्या. ते पण इतके चॅप्टर त्याने आमच्यावर ढकललं, म्हणजे यांना घेऊन जा वाटलं असतं. या सगळ्यात सोपा कोण आहे? मी आहे ना. त्रास कोणाला देतो माणूस? हाताखालच्या माणसाला. कान धरा आणि चला. आता हे दोघं पण कसे, मी आपला जीव जीव आहे का नाही? म्हणजे आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने ओमराजे कार्यक्रमाला आले, त्यामुळे दादा तुम्ही काळजी करू नका. तुम्ही ह्या मतदारसंघाची जनता तुम्हाला राज्यात सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून दिले, हे तुम्हाला मी खात्री आणि विश्वासाने सांगतो. मग काहीतरी नानांनी सांगितलं, पंचसूत्री काहीतरी सांगितली, आता तीच लावून धरायची का? झालं गेलं घेऊन गेलं मिळालं, आपलं तर जुळलं ना खटका.
आता लोक मला म्हणतात याने असं केलं तसं केलं, जाऊन दे तिकडे तिच्या आईला गेलो. आता तर गेलो ना आपण खासदार झालो. मला काही जण म्हणतात ते पिटिशन दाखल केलं. मी मला एका पत्रकाराने विचारलं आता कसं, मी म्हणतो आता मला पाच वर्ष लोकांनी जनतेची सेवा करण्यासाठी संसदेत पाठवलं आणि त्यांना पाच वर्ष फक्त कोर्ट कचेऱ्या एवढाच उद्योग त्यांना दिलेला आहे, एवढंच दिलेलं आहे ना. त्यामुळे लय नाना लय खोलात जाऊ नका. आता ही पंचसूत्री आता दादाच्या निवडणुकीत आपण बरोबर राबवू. आता त्याच्यामुळे मी हे समजून घेतला विषय, समजून घेतला. आणि आता इथं जर उलट पलट करताना तर येड्यांनो मुठ्ठान तुम्ही राजकारणाचं तुमचं थोडं छोटं मोठं राजकारण ते पण संपून घेता. उगाच दादाच्या नादी लागून काहीतरी चांगलं पदरात पाडून घ्या.
त्यांच्यावर असणारं आपल्या सर्वांचं प्रेम आणि भक्ती. आणि मग लहानपणीपासून या सर्व गोष्टी बघितल्यानंतर आणि तोच विचाराचा वारसा पुढे घेऊन आम्ही जात आहोत. आता या सायकली इथं ज्या आपण देत आहोत त्याच्यामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचा भेदभाव आपण केला नाही. गेल्या काही दिवसांपूर्वी कर्जतमध्ये दोन हजार सायकली आपण दिल्या, आता इथं दोन हजार सायकली आपण देत आहोत. पण एक वर्षापूर्वी दहा हजार सायकली कर्जत जामखेडमध्ये असणाऱ्या मुला मुलींना आपण सर्वांनी मिळून तिथं दिलेल्या आहेत. आता या सायकल देत असताना जेव्हा दहा हजार सायकली वाटल्या तेव्हा आमचे काही कार्यकर्ते आमच्यापाशी आले आणि म्हणाले, अहो दादा, काही सायकली ह्या भाजपच्या कार्यकर्त्याच्या घरी गेल्यात, काही सायकली अशा वस्तीवर गेल्यात जिथं आपल्याला एक मत सुद्धा तिथं मिळालेली नाही, मग असं होणं हे योग्य नव्हतं. अशा अनेक कार्यकर्त्यांनी मला सांगितल्यानंतर मी त्यांना सांगितलं की आपण अशाच मुला मुलींना सायकली दिल्या की जे तीन पेक्षा जास्त किलोमीटर हे शाळेला ये जा तिथं करतात. आता शाळेला तीन किलोमीटर पेक्षा जास्त जर ते चालत येत असतील तर त्यांची पूर्णपणे ताकद ही फक्त चालण्यामध्ये जाते. बराच वेळ त्यांना रस्त्यावर त्या ठिकाणी काढावा लागतो आणि मग थकल्यानंतर शाळेत जेव्हा ते जातात शाळेत त्यांचं लक्ष लागत नाही. परत घरी आल्यानंतर ते थकलेले असतात, आईला मदत काही मुली करतात, वडिलांना काही मुलं मदत करतात आणि मग कुठेही त्यांचं शिक्षणावर लक्ष लागत नाही.